चला तर मंडळी, आज बनवूया तेलपोळी थाळी. आजच्या थाळीमध्ये आहे राजमा चावल, पिवळा बटाटा, instant होणारी कोथिंबीर वडी आणि मस्त खमंग तेलपोळी. तर सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण पूर्वतयारी करायची आहे. कुकर लावून घ्यायचा. त्यासाठी राजमा रात्री भिजत ठेवलेला आहे आणि राजमा चांगला भिजला आहे. तर जिरा राईससुद्धा मी आज कुकरमध्येच करून घेणार आहे. थोडीशी चिटिंग करते कारण आपली कामं पटापट झाली पाहिजेत. तांदूळ धुतल्यानंतर अर्धा चमचा जिरं, 2-3 लवंग, चवीपुरतं मीठ घालायचं, 1 चमचा तूप घालायचं. सगळं मिक्स करून घेतल्यानंतर तांदूळ, राजमा आणि बटाटा आपण एका कुकरमध्ये लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दुसरीकडे पुरणाची डाळ घेतलेली आहे. डाळ रात्री भिजत ठेवली होती 2 कप. सकाळी आपण याच्या कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. दोन्ही कुकर होईपर्यंत आपण पुरणपोळीचं पीठ मळून ठेवूया. तर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, यात चवीपुरतं मीठ घालायचं, हळद घालायची, छान मिक्स करायचं सगळं व्यवस्थित आणि त्यानंतर लागेल तसं पाणी घालायचं आहे आणि याचं पीठ मळायचं आहे. तर नेहमीच्या चपातीच्या पिठापेक्षा आपण हे थोडंसं सैलसरच पीठ मळून घेणार आहोत. तर लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि या पिठाचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर इथे थोडं थोडंसं पाणी घालून आपण ह्या पिठाचा मस्त मऊसूद गोळा करून घ्यायचा आहे. आता काय करायचं, सुरुवातीला पीठ भिजवल्यानंतर लगेचच मळायचं नाही, कारण जरी आपण पीठ सैल मळलेलं असलं तरी ते सुरुवातीला कडक असतं, म्हणून तेल लावायचं, थोडंसं मळून ठेवायचं आणि 15 मिनिट मुरत ठेवायचं. म्हणजे पीठ चांगलं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतं आणि त्यानंतर मऊसूद झाल्यानंतर आपल्याला ते मळायला सोयीस्कर होतं. तर सगळी तयारी जेवणाची होईपर्यंत पीठ झाकून ठेवूया आणि आता कोथिंबीर वडीची तयारी करूया. कोथिंबीर वडीसाठी एका बाउलमध्ये 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता ज्या वाटीने पाणी घेतलं त्याच वाटीने 1 वाटी चण्याचं पीठ, हळद, मीठ घालायचं आहे आणि छान गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत पिठाच्या. आता इथे तांदळाचं पीठ घालायचं राहिलं म्हणून 1 चमचा तांदळाचं पीठ घालून सगळ्या यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि आता हे तयार पीठ आपल्याला 10 ते 15 मिनिट झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत तेल गरम करून घ्या. यात मिरचीचा ठेचा म्हणजे मिरची आणि लसूणचा ठेचा बारीक गॅसवर मस्त परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा. 2 चमचे सफेद तीळसुद्धा खमंग यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आणि आता काय करायचं, जे आपण बेसन तयार करून ठेवलेलं होतं ते सगळं हलवून घ्यायचं आणि फोडणीमध्ये ओतून चमच्याने सतत ढवळत आपल्याला हे बेसन जे आहे ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे. instant होणारी कोथिंबीर वडी आहे. यामध्ये आपल्याला रोल करून कोथिंबीर वडी वाफवायची गरज नाही, अगदी झटपट होते. तर पीठ शिजत आलेलं आहे बघा, हळूहळू पीठ घट्ट व्हायला लागलं आहे.
आता अगदी गॅस बारीक करायचा आणि झाकण लावून एक 10 मिनिट चांगलं शिजवून घ्यायचं आणि पिठाला मस्त घट्टपणा आल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर 1.5 वाटी घालून घ्यायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण लावून पुन्हा वाफूया आणि पीठ तळाशी कढई सोडायला लागलं की गॅस बंद करायचा आणि तेल लावलेल्या प्लेटमध्ये हे पीठ आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. तसं चौकोन करून घेऊया आणि कोथिंबीर वडी सेट करायला ठेवायची आहे. मध्ये मध्ये असं पलित्याने सगळीकडे एकसारखं करून घ्यायचं, म्हणजे जाड बारीक काही होणार नाही. कोथिंबीर वडी सेट होत आहे तोपर्यंत पुरणाची तयारी करूया. डाळ चांगली शिजलेली आहे बघा. आता काय करायचं आहे, डाळीतलं पाणी काढायचं आहे म्हणून एका कढईवर चाळणी ठेवायची आणि त्या चाळणीमध्ये शिजलेली चणा डाळ काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे डाळीतलं सगळं पाणी व्यवस्थित निथळलं जाईल खाली. डाळीतलं सगळं पाणी निथळून खाली जेव्हा जो स्टॉक तयार होईल त्या स्टॉकचा म्हणजे डाळीच्या पाण्याचा आपण कटाच्या आमटीसाठी वापर करू शकतो. आता ही डाळ एका कढईमध्ये घ्यायची, पुरण बनवायचं आहे आणि आता हे पुरण आपल्याला वाटायची गरज नाही. तर बघा अगदी डाळ मऊसूत शिजलेली आहे. आता यामध्ये 2 वाटी चणा डाळीला 2 वाटी बारीक चिरलेला गूळ बारीक गॅसवर मस्त एकजीव करून घ्यायचा. आता यामध्ये जायफळ पावडर घालायची आहे. गूळ आणि डाळ मस्त एकजीव झाल्यानंतर आपला पावभाजीचा जो मॅशर असतो त्याने डाळ सगळी बारीक करायची. अगदी झटपट असं हे मऊसूत पुरण आपलं तयार होतं. पुरणपोळीसाठी आता पुरण तर मऊसूत आणि instant असं तयार झालेलं आहे. आता हे पुरण थंड करून सेट करत ठेवूया आणि तोपर्यंत आपण पुढचं काम करायला घेऊया. बटाट्याच्या साली काढून झाल्या की बारीक फोडी करायच्या आणि 10 मिनिट चिरलेला बटाटा फ्रीजमध्ये ठेवायचा का ते तुम्हाला मी पुढे सांगते. बटाटा थंड होईपर्यंत आपण राजमाची तयारी करूया. तर अर्धी वाटी सुकं खोबरं असं बारीक कापून घेतलं आणि त्यात 7-8 लसणाच्या पाकळ्या मस्त खमंग भाजून घ्यायच्या आहेत. यातच 2 चमचे तीळ घालून घेणार आहे. आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. आता यात शेंगदाणे घालायचे राहिले म्हणून शेंगदाणे 2-3 चमचे शेंगदाणे बाजूला भाजून घेतले. आता हे सुद्धा खोबऱ्यामध्ये काढून घेऊया आणि सगळं खोबरं, शेंगदाणे, तीळ थंड करून घ्यायचे आहेत आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता यात पाणी न घालता आपल्याला हे खोबरं असं वाटून घ्यायचं आहे. राजमासुद्धा मस्त उकडलेला आहे बघा. आता ह्याला थोडासा थिकनेस पाहिजे आहे राजमाला. हा जर असाच घातला तर थिकनेस येणार नाही, म्हणून राजमा चमच्यानेच टोपातल्या टोपातच बारीक करायचा. कढईमध्ये तेल गरम झालं की कांदा मऊसूत करायचा, टोमॅटो मऊसूत करायचा आणि त्यानंतर यामध्ये हळद, लाल मालवणी मसाला घालून तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवर. जे खोबरं तयार केलं होतं ते सुद्धा मी यात घालून घेतलेलं आहे.
आणि खोबरं मस्त मसाल्यामध्ये मिक्स झालेलं आहे बघा आता, आणि फोडणीसुद्धा छान झालेली आहे आपली. आता यामध्ये जो राजमा बारीक करून ठेवलेला तो ओतून घ्यायचा आहे. राजमा ओतून झाला की छान एकजीव करून घ्यायचा आहे. इथे जर भाजीला थिकनेस वाटत असेल, घट्ट वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी तुम्ही घालू शकता. चवीपुरतं मीठ घालून झाल्यानंतर मस्त उकळी आणून घ्यायची आहे. राजमा हळूहळू उकळायला लागला की यावर कोथिंबीर घालायची आणि तरीदार मसालेदार चमचमीत असा राजमा आपला तयार झालेला आहे. आता आपण पिवळ्या बटाट्याची भाजी तयार करायला घेऊया. बटाटा फ्रीजमधून काढलेला आहे. यात चवीपुरतं मीठ आणि हळद घालायची. बटाटा फ्रीजमध्ये ठेवण्याचं कारण म्हणजे यातलं पाणी जे असतं ते सुकलं जातं आणि बटाटा फोडणीमध्ये बारीक होत नाही, म्हणून 5 मिनटं तरी बटाटा फ्रीजमध्ये ठेवायचा. तेल किंवा तूप गरम करायचं. राई तेलात घातली की घरभर फिरायला लागते म्हणून झाकण लावून ठेवायचं. मग यामध्ये अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडेसे मेथीदाणे, कढीपत्ता घातला की पुन्हा तेलाचे फवारे उडतात म्हणून झाकण लावायचं 2 सेकंदासाठी आणि त्यानंतर मिरची आणि लसणाचा ठेचा मस्त बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये उडदाची डाळ घालायची राहिली, त्यामुळे अर्धा चमचा उडीद डाळ घालून पुन्हा छान भाजून घेतल्यानंतर यात जो आपण बटाटा मीठ लावून ठेवलेला होता तो घालून घ्यायचा आहे. चमचमीत आणि मस्त बटाट्याची भाजी होते. ही साधी आणि सोपी पद्धत आहे. बटाटा मस्त भाजून घ्यायचा आहे अगदी बारीक गॅसवर. शेंगदाण्याचा कूट हवा असल्यास घालायचा, नाही तर स्किप करू शकता, पण छान चव येते त्यामुळे घालून बघा. आता बटाट्याची भाजी आपली तयार झालेली आहे. वरून फक्त आता झाकण लावायचं, एक छोटीशी वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मीठ चांगलं ॲब्झॉर्ब होईल त्या बटाट्यामध्ये. आता पुन्हा एकदा हलवून घेऊया चांगलं आणि काय करायचं आता वरून मस्त हात सोडून कोथिंबीर घालायची, म्हणजे भाजीला चव अप्रतिम येते आणि मस्त अशी चमचमीत पिवळ्या बटाट्याची भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता दुसरीकडे कोथिंबीर वडी आपण जी सेट करायला ठेवलेली तीसुद्धा मस्त सेट झालेली आहे. आता हव्या तशा याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. तर instant अशी कोथिंबीर वडीची रेसिपी आहे, अजिबात रोल करायची गरज नाही. आता ही फक्त वडी जी आहे ती तेलामध्ये तळून घ्यायची आहे आणि खमंग खुसखुशीत अशी कोथिंबीर वडीसुद्धा तयार झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपण तेलपोळी बनायला घ्यायची आहे. तर हे पीठ किती मऊसूद झालेलं आहे बघा. आता हे पीठ मळायलासुद्धा सोयीस्कर होईल. याला फक्त तेल लावायचं आहे आणि 5 ते 6 मिनिट अगदी छान मळून घ्यायचं आहे. तेल लावायचं आणि मळून घ्यायचं आहे. जर परातीला चिकटत असेल, हाताला चिकटत असेल तर तेलच लावायचं, इथे पिठाचा वापर अजिबात करायचा नाही. तर इतकं हे पीठ मऊसूद झालं पाहिजे तरच आपली तेलपोळी अगदी व्यवस्थित होईल. आता पोलीपाटाला पुन्हा तेल लावायचं आहे आणि एक छोटासा गोळा घेऊन असं थापायचं आहे. आता जेवढं पीठ घेतलं त्या पिठाच्या अर्धा आपल्याला पुरणाचा गोळा घ्यायचा आहे आणि तो मधोमध ठेवायचा आणि सगळ्या कडा व्यवस्थित बंद करायच्या आहेत आणि एक गोळा तयार करून घ्यायचा. आता याला फक्त हातावर दाबायचं आहे आणि तेल पोळी आहे म्हणून पुन्हा थोडंसं तेल लावायचं आणि ही अशी थापायची आहे. ही बोटाने सुद्धा पसरवू शकता किंवा याच्यासाठी लाटणीने त्याला लाटूसुद्धा शकता.
तर अगदी सहज होते आणि खायलासुद्धा अप्रतिम लागते, सहज उचललीसुद्धा जाते बघा, कुठेही चिकटत नाही. आता ही तुपामध्ये मस्त फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे शॅलो फ्राय करायची आहे. पुरणपोळी आहे, हात सोडून तूप घातलं की चव चांगली येते. तर गॅस लो टू मीडियम ठेवायचा आणि मस्त खमंग ही तेलपोळी भाजून घ्यायची आहे. काय मस्त टम्म पुरीसारखी फुगलेली आहे बघा. दोन्ही बाजूला छान खरपूस भाजल्यानंतर खमंग अशी तेलपोळी आपली तयार झालेली आहे. तर सगळं जेवण तयार झालेलं आहे, आपण ताट वाढायला घेऊया. तर खमंग तेलपोळीची आजची थाळी तयार झालेली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि ह्या होळीला तुम्ही काय पदार्थ बनवणार आहात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया अशा छान रेसिपीसहित नवीन भागामध्ये. तोपर्यंत ह्या होळीच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा. हॅपी होली.